नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन थकबाकी नऊ टक्के व्याजासह अदा करण्याबाबत आले नवीन अपडेट समोर. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचे वेतन नऊ टक्के व्याजासह अधिक अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासन निर्णय निर्गमित. शासनानुसार कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत वेतन, थकीत रक्कम नऊ टक्के व्याजासह मिळणार. चला सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या वेतन थकबाकी नऊ टक्के व्याजासह अदा करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्य शासनाच्या शालेय व शिक्षण विभागाच्या दिनांक तेरा सॉरी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय नमूद करण्यात आले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार थकबाकी याची यांना अदा करणे आवश्यक असल्याने शिक्षण संचालक पुणे यांनी त्यांच्या दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी शासनास सादर केलेल्या प्रस्तावा अन्वये स्वासी कृष्णा मोरू पाटील देशमुख विद्यालय, तुळिंज, नालासोपारा, जिल्हा पालघर शाळेतील सहा कर्मचाऱ्यांना वेतन अनुदान थकबाकी अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वेतन थकबाकी रक्कम ही चार कोटी शहाण्णव लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे चौवेचाळीस, तर या रकमेवरील व्याज नऊ टक्के व्याजाची रक्कम चौवेचाळीस लाख बहात्तर हजार पाचशे आठ रुपये असून एकूण रक्कम आहे तर पाच लाख एकवीस हजार एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार बावन्न रुपये इतकी रक्कम अदा करण्याचे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे अदा करण्यास निर्णयास मान्यता देण्यात आली आहे. सदर वेतन थकबाकी करण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी पालघर यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच सदर थकबाकी अदा करून अनुपालन अहवाल शासनास सादर करण्याचे निर्देश केले आहेत. सदर निर्णयानुसार वरील नमूद शाळेतील सहा शिक्षकांना थकीत वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती डाउनलोड करण्यासाठी here क्लिक म्हणजे येथे क्लिक ही वेब शासन निर्णयाची LINK दिली आहे. या LINK मध्ये शासन निर्णय समाविष्ट असून ही LINK आपण आपल्या व्हिडिओच्या बॉक्समध्ये देतो आहोत, तेथून आपण ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.